श्री स्वामी समर्थ निश्चयपूर्वक नामस्मरण आणि चित्तशुद्धी मला अजून अमुक करायचे आहे ही कल्पना सोडून द्यावी आता मी परमेश्वराचा झालो आता मला काही करायचे राहिलेले नाही अशी मनाची स्थिती झाली पाहिजे हे परमेश्वर आता तुझ्या करताच मी जगेन तुझ्या नामस्मरणाशिवाय मला काही कर्तव्य उरले नाही असा निश्चय केला तर मनाला समाधान झालेच पाहिजे नामस्मरण होत नाही कारण वयामुळे मन थकले हे म्हणणे बरोबर नाही शरीर थकले कारण लहानपण वाढणे आणि वृद्धपणी थक थकत जाणे हा शरीराचा निसर्गक्रमच आहे परंतु मन थकले हे मात्र संयुक्तिक नाही मन हा परमेश्वराचा अंश आहे असे आपल्या दिव्य विभूती सांगताना भगवंतांनी सांगितले आहे मनाची अत्यंत चिंतेची अवस्था म्हणजे मृत्यूसमयची परंतु त्या समयही माझे स्मरण ठेवावे असे भगवंतांनी सांगितले असताना त्यापूर्वी केव्हाही मन थकले आणि स्मरण करून शकत नाही असे होणे शक्य नाही पूर्वी सहा सहा तास बसून जप केलेला असेल इतका आता होत नसेल तितके बसणार नाही मध्ये मध्ये झोप लागत असेल हे मान्य आहे पण स्मरण राहू शकत नाही असे नाही होणार मन थकले की ही खरी अडचण नसून मनाचा इतर व्याप फार आहे हे खरे कारण आहे तेव्हा सर्व व्यापातून आणि काळजीतून लक्ष काढून ते भगवंताकडे लावणे जरूरी आहे पैसा अडका परपंचातल्या सर्व गोष्टी यांचा मनाने त्याग करावा असा त्याग केला तर कार्यभाग निश्चित होतो पैशाची वासना आणि लौकिकाची लालसा माणसाला भगवंतापासून दूर नेतात त्यांच्या तावडीत सापडतात कामाने आणि धने इच्छा या दोन्ही गोष्टींचा संबंध परपंचात वारंवार असताना येणारच तो टाळता येणे कठीण आहे पण ज्याला भगवंताचे प्रेम पाहिजे आहे त्याने त्याचा गुणधर्म ओळखून त्यांना वापरावे म्हणजे त्यांच्यापासून उत्पन्न होणारे दोष त्याला बाधणार नाहीत धर्मचरण नामस्वरण आणि सत्संग हे चित्तशुद्धीचे उपाय होत किंवा एकच शब्दात असे म्हणता येईल की सत्संग हाच याला तोडगा आहे चित्तशुद्धीचे लक्षण हे की आपल्यासारखेच सर्व जग सुखी असावे ही भावना असणे ही भावना वाढवण्यासाठी सर्व जग सुखी असावे अशी प्रार्थना करण्याचा नेहमी परिपाठ ठेवावा म्हणजे हळूहळू भगवंत कृपेने साधे अभिमान हा मात्र चित्तशुद्धीत बिघाड करणारा आहे आणि तो केव्हा डोकेवर काढील आणि घात करील याचा पत्ता लागणार नाही पण भगवंताच्या नामस्मरणामध्ये अभिमानाचे मरण आहे म्हणून आपण भगवंतांचे स्मरण अखंड टिकूया आणि आनंदाने राहूया नामाशिवाय जगात दुसरे सत्य नाही अशी रूढ भावना करा श्री स्वामी समर्थ व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद